मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी हे एक महत्त्वाची आणि महत्त्वाची सूचना आहे. आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून ही ही देण्यात आलेली आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हे बघा, इथे काय दिलं आहे, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये प्रतिमाह देण्यात येत वितरित करण्यासाठी येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा लाभ म्हणजे पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून करण्यात येत आहे. शास त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सत सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. आता ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्यांना आता ज्या लाडक्या बहिणीतून बाद करण्यात आले त्या लाडक्या बहिणीला नमो शेतकरी योजनेतून लाभार्थ्यांना जे पाचशे रुपये आहे तो सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. अशा या फरकाने हा सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. कारण की दोन तुम्ही दोन दोन योजना तुम्ही एकत्र सोबत घेऊ शकत नाही. कारण तुम्ही एकतर नमो शेतकरी किंवा पी एम किसान किंवा सन्मान निधी योजनेचे जे पैसे आहे किंवा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे पंधराशे रुपयाचा तो तुम्ही याच्यातून एकच घेऊ शकता किंवा पंधराशे किंवा नमो किसान किंवा पी एम किसान या फरकामध्ये जर तुम्हाला जे सहा हजार रुपये उरतात वर्षाला तर तुम्हाला पाचशे रुपये महिन्याने म्हणजे सहा बा असे सहा हजार रुपये वर्षाला हे पाचशे रुपये महिना तुम्हाला पी एम किसानसोबतच लाडक्या बहीण योजनेच्या स्कीममधून तुम्हाला हे पाचशे रुपये मिळणार आहे. तुम्हाला आणि काय दिलं काय दिलं आहे बघा मित्रांनो, एकाही एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात त्यांची नोंद आहे, असे आदित्य तटकरे तटकरे यांनी महिला व बाल विकास मंत्री यांनी स्वतः हे सांगितलेले पोस्ट करून ही माहिती दिली आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अप अपप्रचार करणाऱ्या विरोधकांचे एकतर प्रशासकीय अवलोकन कच्चे आहे किंवा त्या योजनेच्या देदीप्यमान यशाचे त्यांचे मनोबल खचले आहे. या वि विरोधकांच्या या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नका ना बळी पडू नाहीत ही मला खात्री आहे. लाडक्या बहिणीने एक महत्त्वाची सूचना पण दिलेली आहे. ज्या लाडक्या बहिणीला पंधराशे मिळत होते त्या बऱ्याच जणांनी हे लाभ घेतलेले, नमो किसान पी एम किसानचे पण लाभ घेत होते आणि लाडक्या बहिणीचे पण लाभ घेत होते. आठ नऊ जे हप्ते ज्या लाडक्या बहिणीने घेतलेले आहे नमो किसान आणि पी एम किसानचे, त्यांचे ते पैसे त्यांना परत घेतले जाणार नाही असे पण त्यांनी उल्लेख केला होता मागच्या एका पोस्टमध्ये. आणि हे जे पाचशे रुपये आहे तुम्हाला आता हे जवळपास आता अगोदरपासून मिळत आहे आणि असेच पुढं मिळत राहील. ते पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि हे पन पाचशे रुपये महिना म्हणजे लाडक्या बहिणीला पा पंधराशे मिळत होता, नमो किसानच्या लाभार्थ्यांना लाडक्या बहिणीच्या याच्यातून पाचशे रुपये हे त्यांना मिळणार आहे. अशीच अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अशीच अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.